नमस्कार, सध्या मी गावाकडे आले आहे आणि मला गावाकडे आल्यानंतर शेतात जायला खूप आवडते. तुम्हाला देखील आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या गच्चीवरील परसबागेच्या भाज्यांची हार्वेस्टिंग तुम्हाला नेहमी दाखवते, पण आज आमच्या गावाकडील शेताच्या भाज्यांची हार्वेस्टिंग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. या शेताच्या बांधावर आम्ही जामची काही झाडे लावली होती आणि मस्त त्याला जामसुद्धा लागू लागली आहेत आणि हे आंबेसुद्धा लावले आहेत. बघा किती मस्त घरच्या घर लागली आहेत आंब्यांना. झाडांवर पक्षी देखील किलबिल करतायत, ते सुद्धा मस्त आंबे खाण्याची मजा घेतात या दिवसात. तुम्हाला देखील आवाज येत असेल पक्ष्यांचा, बघा. गावाकडे आल्यानंतर आपण एकदा तरी आपल्या शेतात जायला हवे. किती शुद्ध हवा आणि निरोगी वातावरण असते. ही आंबाडी आहे, हिचे पानांची भाजी आणि पराठे केले जातात. भाजी आयुर्वेदिक गुणधर्मांनी भरपूर आहे. हिचे भरपूर मेडिसिन सुद्धा तयार केले जातात. ही भाजी आपण वर्षातनं एक दोन वेळा तरी खाल्ली पाहिजे. आधीच्या काळी या भाजीच्या बियांपासून तेल तयार करायचे आणि ते तेल लाल मिरचीच्या चटणीसोबत खाल्ले जायचे. आंबाडीची भाजी आपली तोडून झालेली आहे. आता मी छोट्या घोडची भाजी तोडून घेणार आहे. बघा किती छान मस्त पसरली आहे ही घोडची भाजी. ही काही लावण्याची गरज पडत नाही, ही शेतामध्ये आपोआपच उगवते. ही भाजी उन्हाळ्यात खाल्ल्याने उष्णतेचा त्रास कमी होतो. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल ही भाजीचे किती सारे फायदे आहेत. ही भाजी जमिनीवर पसरत राहते, तिला लावण्याची गरज पडत नाही. या भाज्यांच्या बिया आपोआपच शेतात नेहमी राहतात आणि वर्षानुवर्ष या भाज्या येत राहतात. पूर्वी लहान मुलांना जर ताप यायचा त्यावेळी इतके मेडिसिन नव्हते, त्यावेळीच ही भाजी तोडून लहान मुलांना या भाजीमध्ये झोपवले जायचं, जेणेकरून त्यांच्या अंगातील सर्व उष्णता ही भाजी शोषून घ्यायची आणि त्यांचा ताप कमी व्हायचा. तुम्हाला माहीत होतं का असा देखील याचा वापर करायचे? नक्की कमेंटमध्ये सांगा माहीत असेल तर. या भाजीला छोटा घोय किंवा चिवडीची भाजी बोलली जाते. आपल्या शेतात भरताची वांगी देखील लावली आहे. ही वांगी मी भरतासाठी आणि काही पिवळी वांगी सुद्धा बियांसाठी घेऊन घेणार आहे.
शेतातल्या भाज्या तोडण्यात काही वेगळीच मजा असते. किती छान आली आहेत बघा वांगीसुद्धा, मस्त हिरवीगार आहेत. आम्ही अर्धा बिघा ही वांगी लावली आहेत. मस्त हिरवीगार वांगी निघत आहेत. मी आता बियांसाठी पिवळी वांगी देखील तोडून घेणार आहे. बघा, ही अशी पिवळी झाल्यावर आपल्याला बियांसाठी ही वांगी उपयुक्त ठरतात. ही आपण घरी गेल्यावर याचे बी देखील तयार करूया. वांगीसुद्धा मी पटापट तोडून घेते. ह्या वांग्यांच्या पानांना खूप काटे असतात. आपल्या शेतात टरबूज देखील लावले आहे. तर मी टरबूज पिकलेलं कसं ओळखायचं ते तुम्हाला दाखवते. चला तर मग टरबूजच्या शेतात जाऊया. हे टरबूज टरबूज पिकल्यानंतर त्याचे देठ हे सुकून जाते आणि त्याचा खालचा भाग असा पिवळा पडतो, तर समजावे हे टरबूज पिकलेले आहे. हे बघा, आपल्या या टरबूजाचा खालचा भाग कसा पिवळा झाला आहे. हे असे झाल्यावर हे टरबूज पूर्णपणे पिकलेलं असते. बाजारातून टरबूज घेताना ही पिवळा डाग ओळखूनच टरबूज घ्यायचे, म्हणजे तुमचे टरबूज लाल निघेल. टरबूजच्या शेतातच आम्ही झेंडूची फुले देखील लावली आहे, पॉलिनेशन व्हावे म्हणून. देवांच्या फोटोला हार बनवण्यासाठी मी झेंडूची फुले देखील भरपूर तोडून घेतली. ही सर्व शेतातील पिके पिकवण्यामागे माझ्या वडिलांची मेहनत आहे. मला माझ्या वडील शेतकरी असण्याचा भरपूर अभिमान आहे. आपल्याला दोन वेळचे पोटभर जेवण मिळण्यामागे या शेतकरी राजाचीच सारी मेहनत आहे. तुम्हाला देखील आपल्या शेतकरी राजावर अभिमान असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या शेतातील भाज्या कशा वाटल्या ते देखील कमेंटमध्ये सांगा.